ऊसाचं विक्रमी उत्पादन घ्यायचं असेल तर नुसती लागवड करून चालत नाही. आज आपल्या संगमनेर कारखान्याच्या अधिकाऱ्यांनी आपल्या प्लॉटला भेट दिली आणि त्यांनी आपल्या दोन सरीमध्ये असलेल्या अंतराचं खूप कौतुक केलं. योग्य अंतर असल्यामुळे ऊसाला काय फायदा होतो आणि कारखान्यात नोंद कशी करायची हे आज आपण प्रत्यक्ष शेतातून पाहणार आहोत. तर नमस्कार मंडळी, Sahyadrichyaa Kanakoparyat या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, ऊस शेतीमध्ये योग्य नियोजन आणि कारखान्याकडे असलेली नोंद या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. आज आपल्या शेतात संगमनेर साखर कारखान्याचे फील्डमन साहेब आले होते. त्यांनी आपल्या ऊसाची पाहणी करून नोंदणी पूर्ण केली. विशेष म्हणजे आपल्या ऊसाची लागवड पद्धत पाहून त्यांना कौतुकही वाटलं. आजच्या व्हिडिओत आपण हेच पाहणार आहोत की त्यांनी नक्की काय पाहणी केली. मित्रांनो, संगमनेर कारखान्याचे प्रतिनिधी जेव्हा शेतात येतात तेव्हा ते प्रामुख्याने ऊसाची जात, लागवडीचा दिनांक आणि ऊसाची एकूण संख्या पाहतात. आज आपल्या ऊसाची अधिकृत नोंद कारखान्याच्या दप्तरी झाली आहे. यामुळे आपल्या तोडणीच्या वेळी आपल्याला कोणतीही अडचण येणार नाही. नोंदणीसाठी लागणारी कागदपत्रे आणि क्षेत्राची खात्री त्यांनी जागेवरच केली. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे संगमनेर कारखान्याच्या फील्डमन साहेबांनी आपल्या ऊसाची लागवड पद्धत आणि आपण ठेवलेले अंतर त्यांना खूपच आवडले. त्यांनी सांगितलं की आपण दोन ओळींमधलं जे पुरेसं अंतर सोडले त्यामुळे ऊसाला सूर्यप्रकाश भरपूर मिळतोय. हवा खेळती राहिल्यामुळे ऊसाची जाडी वाढायला मोठी मदत होते. त्याचबरोबर ऊसाचा फुटवाही चांगला होतो. लागवड करताना आपण जे शिस्तबद्ध नियोजन केलंय त्यामुळे खत व्यवस्थापन आणि मशागत करणं सोपं झालं आहे. अशा प्रकारे कारखान्याच्या तज्ज्ञांकडून जेव्हा पावती मिळते तेव्हा केल्याच्या कष्टाचं चीज झाल्यासारखं वाटतं. शेतकरी मित्रांनो, ऊसाची नुसती लागवड करून चालत नाही, तर कारखान्याकडे त्याची वेळेवर नोंद करणं गरजेचं आहे. जर तुमची नोंद बाकी असेल तर तातडीने कारखान्याच्या गट ऑफिसशी संपर्क साधावा. लागवड करताना दोन ओळींमधलं योग्य अंतर ठेवा, जेणेकरून उत्पादन वाढेल. मन साहेबांच्या दिलेल्या सूचनांनुसार खत आणि त्याचे नियोजन करा. तर मित्रांनो, असा होता आजचा हा नोंदणी अनुभव. तुम्हाला तुमच्या ऊसात कोणत्या समस्या येतात किंवा तुम्ही किती अंतर ठेवतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या शेतकरी ग्रुपवर शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.